गुंतवणूक गुंतवणूक ही भविष्याच्या सुखदायी चित्राचं आशादायी बीज असतं. गेल्या अडीच वर्षात महाराष्ट्र हा उद्योगधंद्यांच्या बाबतीत भारतात अग्रेसर राहिला आहे आणि त्याचं एकमेव कारण म्हणजे ह्या मातीत जन्माला आलेले कल्पक लोक आणि त्यांच्या कल्पनांना साकार करण्यासाठी पाठीशी उभे राहिलेले एकनाथ शिंदे साहेब. हेच कारण आहे की देशातील स्टार्टअप्समध्ये महाराष्ट्राचा पहिला क्रमांक आहे. भारतातील एकूण स्टार्टअप्सपैकी एकोणीस टक्के स्टार्टअप्स महाराष्ट्रात आहेत, ज्यात अकरा युनिकॉर्न्स म्हणजेच शंभर कोटींच्या वरच्या किमतीच्या कंपन्यांचा समावेश आहे आणि ज्यामुळे महाराष्ट्रात तब्बल दोन लाख सदतीस हजार नोकऱ्यांची निर्मिती झाली आहे. दावोस येथे झालेल्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम येथे माननीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वात पाच लाख कोटींचे सामंजस्य करार करण्यात आले. थेट परदेशी गुंतवणुकीमधील देशातील सुमारे त्रेपन्न टक्के गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात होते आहे, जी कर्नाटक, दिल्ली, तेलंगणा, गुजरातच्या एकत्रित गुंतवणुकीपेक्षा जास्त आहे. या गुंतवणुकीच्या माध्यमातून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होत आहे. गेल्या दोन वर्षात दोन लाखांहून अधिक लोकांच्या हाताला काम मिळालं आहे. एकीकडे स्टार्टअप्स वाढत असताना काही नवीन उद्योगही महाराष्ट्रात उभे राहत आहेत. एक लाख चौऱ्याहत्तर हजार कोटी गुंतवणुकीच्या पाच विशाल प्रकल्पांना महायुती सरकारनं मान्यता दिली आहे, ज्यात टॉवर सेमी कंडक्टर नवी मुंबई त्र्याऐंशी हजार कोटी, स्कोडा फॉक्सवॅगन चाकण पंधरा हजार कोटी, टोयोटा किर्लोस्कर छत्रपती संभाजीनगर एकवीस हजार कोटी, बिडकिन औद्योगिक क्षेत्र बावन्न हजार कोटी, बल्क ड्रग पार्क रायगड दोन हजार चारशे बेचाळीस कोटी यांचा समावेश आहे. याशिवाय P M Mitra park Amravati, India Gems and Jewellery Park Mahape, electronic manufacturing cluster Pune, leather footwear park आणि cashew park Ratnagiri, Raymond luxury cottons Amravati अशी मोठमोठी औद्योगिक क्षेत्र उभी करण्यात येत आहेत. दोन हजार तेवीस ते दोन हजार अठ्ठावीस मधील महायुती सरकारच्या एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरणाअंतर्गत पाच वर्षात पंचवीस हजार कोटी रुपयांची भरीव गुंतवणूक करण्यात येत आहे, ज्यातून पाच लाख रोजगार निर्मितीची खात्री आहे. आतापर्यंत महाराष्ट्रातील एक लाखांहून अधिक उद्योजकांना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ मार्फत आठशे चोपन्न पूर्णांक अठ्ठावीस कोटी रुपयांचं कर्ज देण्यात आलं आहे. माननीय श्री एकनाथ शिंदेजी यांच्या नेतृत्वातील महायुती सरकार महाराष्ट्राला केवळ भारताच्याच नव्हे तर जगाच्या नकाशावर सोन्याचा धूर निघणारं राज्य अशी ओळख मिळवून देण्यासाठी कटिबद्ध आहे. तर चला, येत्या वीस नोव्हेंबरला या दूरदर्शी महायुती सरकारला पुन्हा सत्ता सोपवूया. धनुष्यबाणासमोरील बटण दाबूया, कारण केलंय काम भारी. आता पुढची तयारी. विकासाचं निशाण, लाडकं धनुष्यबाण.